छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांना मी सुरुवातीला तोडून टाकतो या दोन्ही काँग्रेसवाल्यांचं बंधन, तोडून टाकतो मी या काँग्रेसवाल्यांचं बंधन आणि या महामानवांना करतो मी वंदन. मैं शेर सुनाने नहीं, मैं राज्यसभा का शेर बनकर इचलकरंजी में आया हूं. शेर सुनाने नहीं, मैं राज्यसभा का शेर बनकर इचलकरंजी में आया हूं और महायुति का सैलाब यहां लाया हूं. मैं तो दलित और किसानों का साया हूं, मैं तो दलित और किसानों का साया हूं और उद्धव ठाकरे और गोपीनाथ मुंडे की मैं माया हूं. दिल्लीच्या त्यावेळेला मी खासदार होतो आणि नंतर मला शिर्डीमध्ये हरवलं आणि काँग्रेसवाल्यांकडे 2-2 वर्ष, 3-3 वर्ष, 5-5 वर्ष हरल्यानंतर बंगले असतात. पण मी काँग्रेसची युती तोडल्यानंतर 2 महिन्यामध्ये दिल्लीच्या माझ्या घरातले ज्यांनी बाहेर काढले सामान त्यांना 2014 मध्ये दाखवणारा मी आसमान. शिवरायांची आणि भीमरायांची घेऊन मी आण, शिवरायांची आणि भीमरायांची घेऊन मी आण, राष्ट्रवादी आणि काँग्रेस विरोधामध्ये गावागावात जाऊन उठवणार आहे रान. ही तर महायुतीच्या विजयाची नांदी आहे, ही तर महायुतीच्या विजयाची नांदी आहे. काँग्रेसवाल्यांची आणि राष्ट्रवादीची तुटणारी ही फांदी आहे. ही तर महायुतीच्या विजयाची नांदी आहे. काँग्रेस राष्ट्रवादीची तुटणारी ही तर फांदी आहे. महागाई आणि भ्रष्टाचार वाढवणारा नेता राहुल गांधी आहे. महागाई आणि भ्रष्टाचार वाढवणारा नेता राहुल गांधी आहे. आणि सध्या नरेंद्र मोदी पंतप्रधान, नरेंद्र मोदींची पंतप्रधान बनण्याची फांदी आहे.
बंद करून टाका हे टोल, बंद करून टाका हे टोल, नाहीतर करून टाकू आम्ही तुमचं पोल खोल. बंद करून टाका हे टोल, अन्यथा करून टाकू आम्ही तुमचा पोल खोल. त्यांना द्यावं लागेल आपल्या पापाचं मोल, त्यांना द्यावं लागेल आपल्या पापाचं मोल. आणि 2014 मध्ये मीच मारणारा विजयाचा गोल. अरे मैं तो आगे बढ़ रहा हूं, लेकिन तू आगे कब बढ़ेगा? अरे मैं तो आगे बढ़ रहा हूं, लेकिन तू आगे कब बढ़ेगा? मैं तो कांग्रेस के साथ लड़ रहा हूं, तू कब लड़ेगा? तर आज या ठिकाणी उद्धव ठाकरेजी, गोपीनाथ मुंडेजी हे तर आमचे मित्र होते. आम्ही तिघेजण एकत्र आलो होतो. राजू शेट्टींकडे आम्ही बघत होतो की ते कधी येतात, ते कधी येतात. परंतु राजू शेट्टी आपण चांगला निर्णय घेतला. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी सातत्यानं स्वाभिमान जागृत ठेवून शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आपण आणि सदाभाऊने आवाज उठवला. सदाभाऊंना जेलमध्ये टाकलं, त्यांच्यावर खोटा आरोप करून काहीतरी त्यांना जेलमध्ये टाकलं असलं तरी सुद्धा सदाभाऊ तुम्हाला चिंता करण्याचं कारण अजिबात नाही. आम्ही सगळे तीन पैलवान तुमच्या पाठीमागे आहोतच. आणि आता या ठिकाणी महादेव जानकर आलेले आहेत, म्हणून माझं तुमच्या दोघांना एवढं सांगणं आहे की ज्यांनी कोणी घ्यायचं त्यांनी घ्या माढा, पण अगोदर काँग्रेसवाल्यांना गाडा. त्यांनी दोघांपैकी कुणी घ्या माढा, मी काय मागितलेला नाहीये. हा, दोघांपैकी कुणी घ्या माढा, अगोदर गाडू या काँग्रेसवाल्या, अगोदर काँग्रेसवाल्यांना गाडा, नाहीतर मीच करून टाकेन राडा. ठीक आहे सर, ठीक आहे. आम्ही मित्र आहोत सगळेजण, आम्ही माढा काय, कारण वास्तविक तसा माढ्यावर माझा हक्क होता, कारण मी दोन वेळेला तिथं पंढरपूरला निवडून आलेलो आहे. पण विचार केला की एकदा शिर्डीला पडलो, पुन्हा कशाला पडायला तिकडे. नाही नाही, आता कुणी पडणार नाही तिथं. इथं तुमच्या दोघांपैकी कुणी बघूया आता, आम्ही तिघे जण आहोत, म्हणजे दोघांचं कुणाला द्यायचं तिकीट आम्ही तिघे जण ठरवणार आहोत. नाही नाही, हा, आपण तिघे ठरवू. आणि म्हणून राजू शेट्टीजी आपला निर्णय अत्यंत चांगला आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी कोण म्हणतोय सहकार क्षेत्र उद्ध्वस्त करायला राजू शेट्टी आंदोलन करतायत. अरे जो शेतकरी सकाळपासून संध्याकाळपर्यंत 18-18 तास 20-20 तास या शेतावर राब राब राबतो, त्या शेतकऱ्याला सुद्धा उपाशी राहावं लागतंय. त्या शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण देता येत नाही, उच्च शिक्षण देता येत नाही. सगळी जमीन तुमची, सगळ्या संस्था तुमच्या, सगळी मेडिकल कॉलेज तुमची, आणि आम्ही बोंबलत बसलेलो आहोत. आम्ही आमची संस्था एक पण नाही, कारण आम्ही संस्था घेतलीच नाही. मी ज्यावेळेला मंत्री होतो त्यावेळेला मी 5 वर्ष मंत्री होतो आणि माझ्याकडे खातं समाज कल्याण खातं, माझ्याकडे समाज कल्याण, समाजात कल्याणच होत नाही ते खातं माझ्याकडे. या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, दलितांना न्याय मिळाला पाहिजे, दलित आणि सवर्ण एकत्र आले पाहिजे. मी काय तुम्हाला एवढं सांगतो की मी जो आलेला आहे, बाळासाहेब ठाकरे मला म्हणाले शिवशक्ती बरोबर भीमशक्ती आली पाहिजे. बाळासाहेब ठाकरे यांनी मला आवाहन केलं होतं की शिवशक्ती सोबत भीमशक्ती आली पाहिजे, या भगव्या बरोबर निळा फडकला पाहिजे. या म्हणजे आता फडकू लागलेला आहे भगव्या बरोबर निळा गावागावामध्ये, आता फडकू लागलेला आहे गावागावामध्ये भगव्या बरोबर निळा. म्हणूनच काँग्रेसवाल्यांच्या पोटामध्ये उठलेला आहे गोळा. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो की उद्धवजी, आपणाला बाळासाहेबांचं स्वप्न साकार करायचं आहे. या विधानसभेवर कसल्याही परिस्थितीमध्ये भगवा आणि निळा फडकलाच पाहिजे. माझी जनता गोरगरीब जनता आहे, माझे कार्यकर्ते गोरगरीब आहेत, परंतु जेलमध्ये जायला अजिबात न घाबरणारे माझे कार्यकर्ते आहेत. जेलमध्ये जाणं, आंदोलन करणं. माझा गट हा गावागावात आहे. तुम्हाला वाटत असेल की आरपीआय मध्ये गट आहे, हा गट आहे, तो गट आहे, पण फक्त गट माझ्यामध्ये आहे. माझा पक्ष गावागाव आता बघितला असेल आपण, माझे कार्यकर्ते काय तसे उपाशी तापाशी राहणारे आहेत, परंतु ते खवळलेले माझे कार्यकर्ते आहेत. माझे कार्यकर्ते सर्वसामान्य आहेत, धंदेवाले नाही आहेत, परंतु माझे कार्यकर्ते गावागावात आहेत आणि हे सगळे कार्यकर्ते तुमच्या पाठीमागे उभे राहणार आहेत. आपल्याला सत्ता बदलायची आहे ती शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, गोरगरिबांसाठी आपल्याला सत्ता बदलायची आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आता यांचे दिवस मी एवढं सांगतो की बघा बघा हो आराराबा, बघा बघा हो आराराबा, ही बघा आमची महासभा. हे सगळे गोरगरीब लोक आलेले आहेत, हे शिट्ट्या वाजवणारे आहेत, हे अत्यंत खतरनाक अवलादी अत्यंत खतरनाक लोक आहेत. त्यामुळं आम्हाला अनेक प्रश्नांवरती आता टोलचा जो प्रश्न आहे तर या ठिकाणी टोल मुक्त महाराष्ट्र, उद्धवजींनी आणि गोपीनाथ मुंडेजींनी सांगितलेलं आहे टोल मुक्त महाराष्ट्र. आणि आपल्याला काँग्रेस मुक्त महाराष्ट्र करायचा नाही, ते सुद्धा पाहिजेच. विरोधी पक्ष म्हणून त्यांची आवश्यकता आहे. म्हणजे आता आम्ही विरोधी पक्ष म्हणून मोर्चे काढले, आता त्यांनी मोर्चा काढून आमच्याकडे यायचं की आमचं बघावं, आमचा प्रश्न सोडवावं, तो आम्हाला कारखाना द्यावं, आम्हाला ही संस्था द्यावं. मग आम्ही सांगणार की आता तुमच्या संस्था भरपूर झालेल्या आहेत, आता तुम्हाला एकही संस्था मिळणार नाही. तर ठीक आहे, म्हणजे मोर्चे किती दिवस काढायचे? उद्धवजींचं म्हणणं बरोबर आहे की किती दिवस मोर्चे काढायचे? सारखे मोर्चे, इथं मोर्चा, तिथं मोर्चा, तिथं तोडफाड, तोडफाड करून तरी काय होतंय? एक दिवस तोडफाड होते, एक दिवस त्या टोलवरती तोडफाड करण्यात आली. सगळीकडे काही तोडफाड करणं काय फार अवघड काम नाही. पोलीस नसताना जायचं, 10-20 लोकांनी जायचं, दगड मारून 2-3 काचा फोडायच्या, लगेच टीव्हीवर येतात, सगळीकडे दाखवतात आणि काहीच होत नाही, टोल बंद होत नाही. हे टोल जर बंद करायचं असेल तर या महाराष्ट्राची सत्ता ऑक्टोबरमध्ये उद्धवजी आणि मुंडेजी आपल्या हातामध्ये घ्यावीच लागणार आहे. आणि आता मला राज्यसभा मिळालेली आहे. आता माझ्या अलीकडे पवार साहेबांची माझी भेट होत नव्हती, आता राज्यसभेमध्ये माझी त्यांची भेट होईल. परंतु जरी भेट झाली तरी तुम्ही चिंता करू नका, मी काय तिकडे जाणार नाही. कारण तिकडे 20 वर्ष जर बघून आलेलो आहे. आता मी तुमचं 2-2.5 वर्ष बघतो तुम्ही काय करताय ते. आणि आपण मला राज्यसभा दिली, जर तुम्ही मला राज्यसभा दिली नसती तर मग काय माझंही खरं नव्हतं आणि तुमचंही खरं नव्हतं. राज्यसभेचा विषय नाही आहे, ठीक आहे, राज्यसभेचा विषय नाही, ठीक आहे. मी गमतीत म्हणालो असलो तरी मी काय राज्यसभा मिळवण्यासाठी आलो नाही. मला समाजाचं परिवर्तन हवं आहे. मला दलितांच्या हातामध्ये स्वाभिमानाचं जीवन त्यांना मिळवून द्यायचं आहे आणि उपाशी तापाशी राहणारा शेतकरी असेल, शेतमजूर असेल, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि त्यासाठी मी तुमच्यासोबत आलेलो आहे, बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी. बाबासाहेब आंबेडकरांचं चलो सत्ते सत्ता घेऊ, चलो लगाओ तुम गाव गाव में जोर. माझ्या लोकांना सांगणं आहे, लगाओ तुम जाकर गाव गाव में जोर और चलो तुम मेरे साथ सत्ता की ओर. मला इथं सत्ता नक्कीच आरपीआयला मिळणार आहे. आणि आता राजू शेट्टी आलेले आहेत, महादेव जानकर आलेले आहेत. आता बाकीच्या सहाव्या माणसाची कुणाची आवश्यकता अजिबात नाही. म्हणजे आम्ही तिघेच भरपूर होतो, पण तुमची आवश्यकता होती. म्हणत होतो आम्हाला चौथ्याची पाचव्याची अजिबात काय आवश्यकता तर नाही, पण आम्हाला माहित होतं की नंतर तुम्ही आमच्याकडे येणार आहात, तर तिकडे जाऊन काय उपयोग आहे? म्हणजे काय काँग्रेसवाल्यांकडे जाऊन तो उपयोग नाही. आणि विनाकारण किती जागा जर इथं लढवल्या तरी सुद्धा राजू शेट्टी तुम्हाला काही चिंता नाही, तुम्ही एकटे निवडून मागच्या वेळेला आलेले आहात. परंतु दुसरी जर जागा निवडून आणायची असेल तर मग आमच्याशिवाय तुमची जागा निवडून येऊ शकत नाही. म्हणजे नाही. म्हणजे तो काही भाग नाही, पण ठीक आहे. म्हणजे आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सातत्यानं आवाज उठवलेला आहे आणि स्वामीनाथन कमिशन आहे, रंगराजन कमिशन आहे, त्याच्यामधल्या शिफारशी आता मी आता राज्यसभेमध्ये गेल्यानंतर बघा मी या सरकारला कसं हैराण करतो ते, पण हे सरकार हैराण करायला एक मला वाटतं नंतर आमचं सरकार येणार आहे. म्हणजे माझी परिस्थिती आता अशी आहे की मी शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री झालो, त्यावेळेला अगोदर मंत्री झालो, नंतर मी विधान परिषदेचा सदस्य झालो. आता मात्र अशी परिस्थिती आहे की 2 एप्रिलच्या नंतर मी अधिकृत खासदार होणार आहे आणि तोपर्यंत निवडणूक येणार आहे. म्हणजे निवडणूक येणार आहे आणि निवडणूक झाली की मग नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील आणि मग आम्ही दोघे जण, तुम्हाला इकडे जायचं तिकडे ठीक आहे, तर म्हणजे तर आता मग मी त्यांना तिकडे मंत्री मी होणारच आहे. कारण आता मी एकदा खासदार झाल्यानंतर मला मंत्री करावंच लागेल आणि मला जर मंत्री केलं नाही तर मी त्याला मंत्री होऊ जाणार आहे महाराष्ट्रात.